हा संपूर्ण असा तलाव पाण्याने भरलेला आहे. संपूर्ण असं मित्रांनो हे असं गवत सुंदर असं वाढलेलं आहे. खरंच म्हणजे तरुणांना प्रेरणा देण्यासारखे आहे. या ठिकाणी अनेक अशा छोट्या खोल्या आहेत. त्यावेळेस आम्ही पहिल्यांदा कदाचित pachipandav पाहिला होता. पावसाने आज जरा विश्रांती घेतली आणि आज आम्ही त्या भटकंतीसाठी pachipandav या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, संपूर्ण असा तलाव आहे आणि तलावामध्ये भरपूर असं पाणी सुद्धा आलेलं आहे. हा संपूर्ण असा तलाव पाण्याने भरलेला आहे, जबरदस्त.
महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा.
तर नमस्कार मित्रांनो, मी Vaibhav devade स्वागत करतो सर्वांचं आपल्या या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत शिरवळजवळ असलेल्या pachipandav या ठिकाणी. हा माझ्या मागे बघू शकता मित्रांनो, pachipandav आहे. शिरवळपासून जवळपास 6 ते 7 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. शिरवळच्या जवळपास पश्चिम दिशेला हा डोंगर आहे आणि याच डोंगरावर प्राचीन लेण्या आहेत. त्या लेण्या पाहण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, या डोंगरावरून पावसाळ्यातला निसर्ग पाहण्यासाठी खास आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आज पुन्हा एकदा माझ्यासोबत आलेला इरफान. चला चला वरती. बऱ्यापैकी मित्रांनो या ठिकाणी असं खोदकाम झालेलं आहे, बऱ्यापैकी इथला मुरुम देखील काढण्यात आलेला आहे, त्यामुळे जरा मार्ग समजत नाही व्यवस्थित, पण आपण या मार्गाने जाणार आहोत असे वरती, ह्या टेकडीवरून वरती आपण जाणार आहोत. सो चला मित्रांनो जाऊयात. या ठिकाणी गाडी लावली आपण. संपूर्ण असं मित्रांनो हे असं गवत सुंदर असं वाढलेलं आहे. तर मित्रांनो, pachipandav हा डोंगर सर करताना आपल्याला काही ग्रामस्थ मंडळी भेटलेले आहेत. बाबा, तुमचं वय किती? तुमचं वय जास्त दिसते तरी पण तुम्ही आलाय.
माझं नाव विकास सोनवणे.
तुमचं नाव दादा?
माझे नाव बापू पाटणे.
बसवराज खंडाळ.
खंडाळे. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव तुमचं सर्वांचं?
खान पैसे.
सर्व लोक तुम्ही पळशीचेच ना? कसं काय इथलं निसर्ग वगैरे कसं वाटलं आज येऊन?
खूप छान वाटलं.
म्हणजे तुम्ही कधी येता, म्हणजे नेहमीच येता या ठिकाणी का?
नाही, पहिल्यांदाच आलो आहे आम्ही.
फर्स्ट टाइम आलाय?
फर्स्ट टाईमच आलो आहे.
ओके. म्हणजे आता वरती जाऊन आला का फक्त इथेच मध्ये?
वरती पण गेलतो ते
बघा मित्रांनो, हे आपले बाबा आहेत, पळशी गावचे ना तुम्ही?
हो हो.
नाव काय तुमचं? तर भरगुडे काका आहेत आणि त्यांचं वय जवळपास 60च्या पुढेच दिसते आणि ते सुद्धा आज या डोंगरावरती आलेले आहेत. खरंच म्हणजे तरुणांना प्रेरणा देण्यासारखं आहे. चांगलं वाटलं तुम्हाला भेटून. भेटूयात असंच पुन्हा एकदा कुठल्या तरी व्हिडिओमध्ये.
होय हो, आभार आहे.
चला, धन्यवाद.
ओके.
तर मित्रांनो, आत्ताच आपल्याला पळशी भागातले काही ग्रामस्थ भेटले होते. ते फर्स्ट टाइमच आपल्या पाची पांडवला भेट देण्यासाठी आले होते. तर असे विविध लोक ट्रेकिंगचा आनंद घेत असतात, निसर्गाचा आनंद घेत असतात. चला जाऊयात मित्रांनो वरती, पाची पांडवावरती. सर्व भागात अशी हिरवीगार मित्रांनो झाडं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. ही अशी वाट आहे.
चला वरती. तर मित्रांनो, हा असा परिसर आहे, खूपच सुंदर आणि हिरवगार या ठिकाणचं वातावरण, संपूर्ण असं हिरवीगार चादर अंतरल्यासारखा हा डोंगर झालेला आहे मित्रांनो. आदर्श विद्यालय शिरवळ या शाळेमध्ये आम्ही जेव्हा शिकत होतो त्यावेळेस पाचवीमध्ये असताना आमची जवळपास सर्व वर्गाची सहल या ठिकाणी आणली होती. त्यावेळेस आम्ही पहिल्यांदा कदाचित pachipandav पाहिला होता. त्यावेळेस असं असायचं की गावातून म्हणजे शिरवळमधून या ठिकाणी पायी प्रवास व्हायचा. जवळपास 6 किलोमीटर पायी प्रवास केल्यानंतर आम्ही pachipandav या ठिकाणी ट्रेकिंगला येत असत. त्यावेळेस संध्याकाळची मित्रांनो 5:30 वाजत झालेत. तर मित्रांनो, सध्या आपण pandavleni या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. समोर बघू शकता या ठिकाणी भरपूर प्रमाणावर असं गवत वाढलेलं आहे. या ठिकाणी येताना जरा काळजीच घ्यावी. तर मित्रांनो, सध्या आपण पाची पांडवच्या लेण्यांजवळ पोहोचलेलो आहोत. तर हे बघू शकता मित्रांनो, आपल्याला एक दादा भेटलेत या ठिकाणी, ते सुद्धा pachipandav या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आहेत. तर काका नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर तुमचं सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
माझं नाव संतोष विठ्ठल गायकवाड, राहणार कर्नवडी.
ओके ओके, मूळ तुम्ही कर्नवडी गावचे आहात, म्हणजे राहिला आता शिरवळमध्ये आहात.
हा, शिरवळमध्ये.
ओके,
pandavdara हा प्राचीन कालीन गौतम बुद्धाच्या काळामध्ये त्यांनी ते कोरीव काम केलेले आहे. हे इथं समोर दिसतंय ते बौद्ध स्तूप आहे.
आतमध्ये. ओके, हां,
आतमध्ये बसायसाठी त्यांना पाऊस येवो काय यासाठी त्यासाठी त्यांनी ते खोल्या बनवलेल्या आहेत.
या ठिकाणी अनेक अशा छोट्या खोल्या आहेत, ते त्यांना कुठेतरी एक विश्रांतीची सोय व्हावी त्यासाठी त्यांनी असे पूर्वी बांधकाम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
हां, अजून औरंगाबादला तिथं अजंठा लेणी आहे, तर लोणावळ्याला एकविरा लेणी आहे, महाडला गंधर्व लेणी आहे.
ओके,
त्या काळी प्राचीन काळी गौतम बुद्धाच्या काळामध्ये त्यांना बसायला सावलीसाठी हे साठी त्यांनी हे कोरीव काम केलेले आहे आणि त्यांनी बौद्ध स्तूप प्रत्येक ठिकाणी बनवलेले आहेत. नाव सांग काकांना.
शार्दूल संतोष गायकवाड.
कितीला आहे बाळा तू?
चौथी.
चौथीला. कुठली शाळा?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कर्नवडी.
कर्नवडीमध्येच आहे ना. तर मित्रांनो, खरंच खूप भारी वातावरण या भागातलं, सर्वांनी या ठिकाणी आवश्यक भेट दिली पाहिजे. तर मित्रांनो, आत्ताच आपल्याला या ठिकाणी दादांनी खूप सुंदर अशी माहिती दिली या ठिकाणी. आता आपण आतमध्ये जाऊयात, चला. सर्वप्रथम या ठिकाणी एक लेणी आहे, तिकडे जाऊयात.
संपूर्ण असा अंधार आहे या ठिकाणी. या ठिकाणी अशी बसण्यासाठी जागा आहे. हे जे मित्रांनो, हे जी भिंत संपूर्ण या भिंतीची पडझड झालेली आपल्याला या ठिकाणी दिसून येते. हे पूर्ण एक अशी भिंत होती पूर्वी आणि या भिंतीच्या पलीकडेच शंभू महादेवाचं आपल्याला मंदिर पाहायला मिळतं. जाऊया त्या ठिकाणी. या ठिकाणी आल्यानंतर एक आपल्याला कासवाची मूर्ती पाहायला मिळते आणि असं समोरच पाहिलं तर शंभू महादेवाचं शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. त्याच्या मागेच एक बौद्ध स्तूप आहे. या ठिकाणी देखील एक छोटीशी गुहा आहे मित्रांनो, जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं होतं. या ठिकाणी अशी बसण्याची या ठिकाणी थोडीशी व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी अशा बैठक व्यवस्था आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. खूप सुंदर असं वातावरण या ठिकाणचं. तर मित्रांनो, आता सध्या आपण ही गुहा पाहिली. आता या ठिकाणी एक अशी गुहा आहे. या गुहेमध्ये मित्रांनो संपूर्ण असं पाणी असतं, हे बघू शकता. संपूर्ण या गुहेमध्ये पाणी आहे सध्या. तर आता थोडंसं आपण पुढे जाऊयात मित्रांनो. हे बघू शकता आपण जी आत्ता गुहा पाहिली त्याचंच पाणी इथपर्यंत येतं मित्रांनो. संपूर्ण असा गोल टर्न आहे इथून पुढून. हे थोडंसं आपण आतमध्ये आलेलो होतं आणि या ठिकाणी देखील मित्रांनो अशी बसण्याची जागा आहे. या ठिकाणी काही देवस्थान आहे. तर मित्रांनो, या लेण्या पाहिल्यानंतर अशी एक खाली वाट गेलेली आहे. या वाटेने मित्रांनो आपण अजून एक त्या पलीकडच्या साईडला लेण्या आहेत, त्या लेण्या पाहण्यासाठी आपण त्या दिशेने निघालेलो आहोत. चला, या मार्गाने संपूर्ण असं पाणी खाली येतं. या ठिकाणाहून मित्रांनो pachipandav आपल्याला असा प्रकारे दिसून येतो. संपूर्ण असा शिरवळ गावचा परिसर आपण या ठिकाणाहून पाहत आहोत. तर मित्रांनो सध्या आपण या लेण्या पाहिलेल्या आहेत. या लेण्या पाहून मित्रांनो या मार्गाने आपण असं वरती वरती या ठिकाणी आलो आणि या मार्गाने इथे वरती आल्यानंतर आपल्याला अजून एक या ठिकाणी गुहा पाहायला मिळतात. जाऊयात त्या ठिकाणी. हे बघू शकता मित्रांनो, संपूर्ण असं हे झाड आहे आणि या झाडाखालीच अशी ही गुहा आपल्याला दिसून येते. गुहा खूप मोठी आहे मित्रांनो, पण यामध्ये संपूर्ण असं पाणी साठलेलं आहे. मित्रांनो बऱ्याच वेळा पाची पांडवला आलो पण या ठिकाणी नव्हतं आलो कधी. हे बघू शकता मित्रांनो, आतमध्ये असं लांब लांबपर्यंत अशी ती गुहा आहे आणि त्यामध्ये संपूर्ण असं पाणी साठलेलं आहे. तर आता आपण मित्रांनो या ठिकाणी असलेल्या लेण्या पाहिलेल्या आहेत. आता आपण याच्यावरती सुद्धा एक लेणी आहे, ती लेणी पाहण्यासाठी जात आहोत. सो जाऊयात मित्रांनो, चला वरती. या वाटेने आता आपण निघालेलो आहोत वरती असणाऱ्या एका लेणीमध्ये. ही सर्वात मित्रांनो मोठी लेणी आहे. चला आतमध्ये जाऊ. संपूर्ण असं वरती असं पाणी येतं या ठिकाणी. चला तिथं थोडंसं जाऊन बघूयात. संपूर्ण असं घसरट झाले मित्रांनो, जरा येताना सावकाश यावं. या पाची पांडवावरची सर्वात मोठी लेणी मित्रांनो हीच आहे. हे बघू शकता संपूर्ण अशी दगडामध्ये कोरलेली. हे बघू शकता मित्रांनो, संपूर्ण असं या लेणीमध्ये पाणी आहे. असं म्हटलं जातं की मित्रांनो या लेणीतलं आपण पाणी पिण्यासाठी देखील वापरू शकतो. आणि हा असा बाहेरचा परिसर आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपण शिरवळजवळ असलेल्या pachipandav या ठिकाणाला भेट दिलेली आहे. खूपच निसर्गरम्य असं हे वातावरण आहे या ठिकाणचं. सर्वांनी आवश्यक भेट देण्यासारखं हे निसर्गरम्य ठिकाण आहे.
ह्या अशा अनेक वनस्पती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात मित्रांनो. तर आता आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण कोणत्याही निसर्गाच्या ठिकाणी फिरण्यासाठी वगैरे जातो, निसर्गाचा आनंद घेण्यासाठी जात असतो, तर अशा वेळेस आपण कचरा वगैरे जो असतो आपल्यासोबत या ठिकाणी कोणी टाकला नाही पाहिजे, कारण हे सर्व ऐतिहासिक वास्तू जपणं हे आपलंच काम आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहून खूप वाईट वाटलं. या ठिकाणी काही पाण्याच्या बाटल्या एका पिशवीमध्ये भरून या ठिकाणी टाकलेल्या आहेत. तसेच या ठिकाणी देखील मित्रांनो असा कचरा बऱ्याच लोकांनी केलेला दिसून येतो या ठिकाणी आपल्याला. या बघू शकता इथं अशा पिशव्या वगैरे पडलेल्या आहेत. तर सर्वांना एकच सांगणं आहे की खाण्याचे पदार्थ म्हणा किंवा पाण्याच्या बॉटल्स म्हणा, त्या रिकाम्या झाल्यानंतर मित्रांनो ते पुन्हा आपल्या सोबतच घेऊन जाण्याची जबाबदारी ही आपलीच आहे. तर चला तर मग मित्रांनो भेटूयात अशाच एका नवीन भटकंतीसोबत. तोपर्यंत बाय बाय. चला.